फक्त पाच मिनिटात तयार होणारी स्वीट डिश आज आपण इथे पाहणार आहोत. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत फक्त पाच मिनिटात तयार होणारी स्वीट डिश. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. स्वीट डिश बनवण्यासाठी मी इथे पाच ब्राऊन ब्रेड स्लाइस घेतलेल्या आहेत. आपण हवं तर व्हाईट ब्रेडही वापरू शकता. या ब्राऊन ब्रेड स्लाइस मला गोलाकार कट करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे ग्लासाचा वापर केला आहे. ग्लासाला वरच्या बाजूने जोरात प्रेस केलं की हे आपल्याला गोलाकार व्यवस्थित गोलाकार कट करता येईल. अशा पद्धतीने आपल्याला हे गोलाकार कट करून घ्यायचं आहे. आपल्या सर्व स्लाइस ह्या कट करून झालेल्या आहेत. पुढच्या प्रोसेससाठी आपण इथे नॉनस्टिकी तवा घेणार आहोत. गॅस ऑन केलेला आहे, गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा थोडा गरम झाला की यावरती आपण दोन चमचे तूप घालणार आहोत. आपण हवं तर बटरही यूज करू शकता. मी इथे दोन चमचे तूप घातलेलं आहे. या तुपावरती मी साखर घालणार आहे. दोन चमचे तुपाबरोबरच मी इथे दोन चमचे साखरेचा वापर केला आहे. दोन चमचे साखर मी ह्या तुपावरती घातलेली आहे. साखर घालून झाली की यावरती आपण ब्रेडची स्लाइस ठेवूया. आपण पाहू शकता ब्रेडची स्लाइस मी ठेवलेली आहे. आपण एक एक करून असं सर्व स्लाइस ठेवून घेऊया. आपल्या सर्व स्लाइस ठेवून झालेल्या आहेत. स्लाइस ठेवून झाल्या की यावरती आपण वरच्या बाजूला तूप घालून घेऊया. आपण चमच्याच्या साहाय्याने एक एक करून सर्व स्लाइसवरती तूप घालून घेऊयात. आपण इथे पाहू शकता मी ते चमच्याच्या साहाय्याने एक एक करून सर्व स्लाइसवरती तूप घातलेलं आहे. आपलं स्लाइसवरती तूप घालून झाले की यावरती आपण आता साखर घालणार आहोत. मी इथे दोन चमचे साखरेचा वापर केलेला आहे. आपण हवं तर कमी जास्तही घालू शकता. मी ते दोन चमचेच घातलेले आहे. आपली साखर घालून झालेली आहे. आपली साखर घालून झाल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला हे ब्रेड स्लाइस असेच ठेवायचे आहे. एक मिनिट झाल्यानंतर आपल्याला हे एक मिनिट झालेलं आहे. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहे, म्हणजे वरच्या बाजूची ही साखर वितळली जाईल. ही प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. जास्त फास्ट गॅसवरती हे जळू शकतं. पण पाहू शकता मी ते काटेरी चमच्याच्या साहाय्याने हे सगळं पलटी करून घेतलेलं आहे. हाताचा अजिबात वापर म्हणजे हाताच्या साहाय्याने ब्रेड स्लाइस पलटी करायचं नाही.
आपण पाहू शकता इथे आपलं मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. हे स्लाइस आपण पुन्हा एकदा पलटी करून घेऊया. आपली वरच्या बाजूची जी साखर होती ती फारशी वितळली नव्हती, ती चांगली पुन्हा वितळण्यासाठी आपण एकदा पलटी करून घेऊया. अशा पद्धतीने आपले हे स्लाइस मस्त अशा कडक झालेले आहेत. तर आता आपल्याला याची सजावट करायची आहे. सजावटीसाठी आपण यावरती प्रत्येक स्लाइसवरती पांढरे तीळ घालूयात. पांढरे तीळ घालून झालेले आहेत. आता यावरती आपण घालणार आहोत सुका नारळ, जो मी पाठीमागची साल काढून मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. एक एक करून सगळ्या स्लाइसवरती आपण हा नारळ घालून घेऊया. नारळ घालून झालेला आहे. आता आपण यावरती आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालूया. मी इथे बदामाचा वापर केलेला आहे. मी इथे बदाम छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. आपण हे प्रत्येक स्लाइसवरती हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायचं आहे, म्हणजे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपली sweet dish तयार झालेली आहे. चार मिनिटांमध्ये sweet dish तयार झालेली आहे. सजावटीसाठी एक मिनिट लागतो. खूप सुंदर दिसत आहे. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या स्वाद किचन या चॅनलला लाईक करा, शेअर करा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त राहा. Bye bye, take care.